CREDAI shelter दो हज़ार चौबीस, maharashtra का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं Thakkars estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना नाराजी नाट्यावरून डिवचलंय. भुजबळांना मुलगा आणि पुतण्या इतकेच ओबीसी दिसतात, भुजबळांना अन्य ओबीसी दिसत नाही आणि भुजबळांवर कोणताच अन्याय झालेला नाही, त्यामुळे त्यांची समजूत काढण्याचा प्रश्नच येत नाही, असं स्पष्टीकरण देत माणिकराव कोकाटे यांनी भुजबळांवर पुन्हा एकदा जोरदार निशाणा साधलाय. इतकंच नाही तर जातीयवादाचं ढोंग मला अजिबात मान्य नाही असं बोलत माणिकराव कोकाटे यांनी भुजबळांना घरचा आहेर दिलेला आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आपल्या मनातलं काही शल्य त्यांनी बोलून दाखवलेलं असेल आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढण्याचा विचार करून सर्वांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी राज्य चालवण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते त्याप्रमाणे करतील असा मला विश्वास आहे. कारण आजच्या मंत्रिमंडळाकडे जर आपण या ठिकाणी नजर फिरवली तर मंत्रिमंडळामध्ये त्रेचाळीस बा बेचाळीस मंत्र्यांपैकी जवळपास सतरा मंत्री हे ओबीसी आहेत आणि सोळाच मंत्री हे मराठा आहेत. त्यामुळे ओबीसींना सर्वांना अतिशय स अतिशय समान न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भुजबळांच्या संदर्भामध्ये त्यांना जो निर्णय घ्यायचा तो या ठिकाणी घेऊ शकतात, घेतील ते, त्या बाबतीत आमचं काही या ठिकाणी म्हणणं नाही. त्यांना काय वाटतं हे मला काय सांगता येणार नाही, त्यांच्या मनात काय हे कोण सांगेल. त्यांना त्यांना ओबीसी म्हणून ते त्यांचा पुतण्या आणि मुलगा एवढंच दिसत असेल आणि त्यांना ओबीसी फॅक्टर म्हणून दुसरा ओबीसी दिसतच नसेल तर त्याला काय करू शकत नाही आपण, त्यांचा विचार येतो. समजूत कशा करता काढायची, चूक असेल तर समजूत काढेल ना, काही चूकच नाही समजूत कशाची काढायची. त्यामुळे आमच्या पक्षाच्या लोकांना माहिती आहे कुठल्याही प्रकारची चूक झालेली नाही. आमच्या पक्षाने जो न्याय दिला आहे भुजबळांना तो न्याय कुठला एकाही पक्षाने आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे चूक झाली असं मला या ठिकाणी वाटतं. अरे ओबीसी म्हणजे काय मला हे समजून सांगा एकदा तुम्ही. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यासह सर्व ओबीसी आहेत आणि आमच्या गावांमध्ये वेगळ्या वेगवेगळ्या गावांमध्ये अनेक ओबीसी आणि मराठा बांधव एकत्रपणे एकत्रितपणे नांदतात, एकत्रितपणे कामं करतात, एकमेकाचा एकमेकावर विश्वास आहे. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण करणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा विचारच मला या ठिकाणी पडत नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली उभा आहे.
मी अनेक वेळा भाषणात सांगितलंय, मी शिवाजी महाराजांच्या विचाराचा पाईक आहे आणि रयतेचं राज्य स्थापन करून रयतेला न्याय देणारा मी या ठिकाणी पाईक असल्यामुळे मला हे जातीवादाचं ढोंग अजिबात या ठिकाणी मान्य नाही. अनेक ओबीसी माझे मित्र आहेत आणि या सर्व मित्रांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन राज्याची प्रगती आम्हाला या ठिकाणी करायची.
त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आपण काही मध्यस्थी करणं का अजितदादांकडे?
नाही, मी काही मध्यस्थी नाही करणार. हे बघा, हे खातं तसं आव्हानात्मक आहे, कारण हे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याचं खातं आहे. इथे एखादा दोन प्रोजेक्ट उभा केला म्हणजे लगेच काम झालं असं होत नाही. इथं चोवीस तास शेतकऱ्यांच्या सेवेला राहावं लागतं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.